संजय गांधी निराधार आणि श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांनी 28 फेब्रुवारीपूर्वी उत्तर सोलापूर तहसील कार्यालयात सर्व कागदपत्रे सादर करावीत. कागदपत्रे सादर न केल्यास अनुदान मिळणार नाही.
राज्य शासनाच्या आदेशानुसार संजय गांधी निराधार आणि श्रावणबाळ योजनांचे लाभार्थींचे हयाती दाखले जमा करणं आवश्यक आहे. या लाभार्थ्यांनी उत्तर सोलापूर तहसील कार्यालयात 28 फेब्रुवारीपूर्वी सर्व कागदपत्रे दाखल करावीत. कागदपत्रे सादर न केल्यास लाभार्थ्यांना अनुदान मिळणार नसल्याची माहिती उत्तर सोलापूरचे तहसीलदार निलेश पाटील यांनी दिली. राज्य शासनाच्या 19 डिसेंबर 2024च्या शासन निर्णयानुसार संजय गांधी आणि श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांना शासनाकडून निराधार योजनेचं अनुदान DBT पोर्टलद्वारे वितरण प्रणालीद्वारे करण्यात येत आहे. यासाठी सातत्यानं लाभार्थ्यांना आधार कार्ड, बँक पासबुक, आधार कार्डशी निगडीत मोबाईल क्रमांक, हयातीचा दाखला सादर करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. तरीही याकडं लाभार्थ्यांचं दुर्लक्ष होत असल्याचं तहसीलदार निलेश पाटील यांनी सांगितलं.
नमस्कार. महाराष्ट्र शासनाच्या निर्देशानुसार संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेच्या लाभार्थ्यांचे अनुदान यापुढे DBT पोर्टलमार्फत जमा होणार आहे. सदर DBT पोर्टलवरती लाभार्थ्यांची माहिती अपलोड करण्यासाठी लाभार्थ्यांना यापूर्वी आधार कार्ड, बँकेचे पासबुक व त्यांचा मोबाईल नंबर तहसील कार्यालय उत्तर सोलापूरमध्ये जमा करण्याबाबत आवाहन करण्यात आलेले होते. परंतु बहुतांश लाभार्थी यांनी अद्यापपर्यंत त्यांची माहिती या कार्यालयास जमा केलेली नाही. तरी संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेचे जे लाभार्थी आहेत त्यांना आवाहन करतो की त्यांनी सांगितल्याप्रमाणे कागदपत्रे तहसील कार्यालय उत्तर सोलापूरमध्ये दिनांक 28 फेब्रुवारी 2025 पूर्वी जमा करावी. सदर कागदपत्रे जमा न केल्यास आपले अनुदान जमा होणार नाही याची लाभार्थी यांनी नोंद घ्यावी. Thank you.
Sanjay Gandhi निराधार योजनेतील लाभार्थ्यांनी हयात प्रमाणपत्र, आधार कार्ड छायांकित प्रत, बँक पासबुक छायांकित प्रत, रेशन कार्ड छायांकित प्रत आणि मोबाईल नंबर आदी आवश्यक कागदपत्रे तातडीनं जमा करावीत असं आवाहन तहसीलदार निलेश पाटील यांनी केलं. लाभार्थ्यांनी आपली कागदपत्रे तहसील कार्यालय उत्तर सोलापूर इथं संजय गांधी शाखेत जमा करावीत. अन्य कोणत्याही व्यक्तीकडून कागदपत्रे स्वीकारली जाणार नाहीत असंही त्यांनी स्पष्ट केलं.